नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय मुद्दा लोकसभेचा पुढारी न्यूजवर एक आपला खास कार्यक्रम, ज्यामध्ये दिवसभरामध्ये या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ज्या घटना घडामोडी घडतायत आणि खास करून आरोप प्रत्यारोपांच्या फेरी सुद्धा झाडल्या जात आहेत आणि प्रचाराची राळ उडालेली आहे, धुराळा उडालेला आहे. त्या पार्श्वभूमीवर मुद्दे असे कोणते आहेत की जे लोकांपर्यंत जात आहेत, कोण कुठली वक्तव्य करतायत, कोण कोणाला उत्तर देत आहे, प्रत्युत्तर देत आहे, याच्यावरचा कार्यक्रम म्हणजे मुद्दा लोकसभेचा. आपली पहिली बातमी आहे, राज्यसभेत लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. मोठं शक्ती प्रदर्शन करत मविआ आणि महायुतीचे उमेदवार अर्ज दाखल करतायत. प्रचाराचा धडाका त्यांनी लावलेला आहे. तिकडे कोल्हापूरमध्ये छत्रपती शाहू महाराज, माढ्यामध्ये भाजपचं शक्ती प्रदर्शन आणि विदर्भात प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. आणि यामुळे खऱ्या अर्थानं आता महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं वातावरण तयार झालेलं आहे, टिपेला पोचत चाललेलं आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. माढा आणि सोलापूर मतदारसंघातही भाजपच्या रणजितसिंह निंबाळकर आणि राम सातपुते यांचा उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत अर्ज दाखल करण्यात आला. बारामतीमध्ये मोठ्या घडामोडी घडतायत. इथं दोन दिवसांनी पूर्व विदर्भातील प्रचार तोफा थंडावणार आहेत. बारामतीमध्ये आपल्याला कल्पना आहे, सुप्रिया सुळे यांच्या विरोधात अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार या निवडणूक लढवणार आहेत. दोन्ही गटाकडनं खास एक्स्ट्राची अशी अर्ज सुद्धा घेण्यात आलेले आहेत. एक अजित पवार यांनी घेतलेला आहे सुनेत्रा पवार यांच्या अर्जासोबत, तर दुसरीकडे सुनंदा पवार ज्या रोहित पवार यांच्या मातोश्री त्यांनी सुद्धा अर्ज घेतला आहे. आणि या सगळ्या प्रचाराच्या धुराळ्याबाबत आणि शक्ती प्रदर्शनाबाबत आपण जाणून घेऊयात. पुणे पुढारीचे दैनिक पुढारीच्या पुणे आवृत्तीचे संपादक सुनील माळी आपल्यासोबत आहेत. सुनील माळी सर, ज्या प्रकारे शक्ती प्रदर्शन होतं याला गर्दी वगैरे तर खूप असते, पण या सगळ्याला खरंच मतामध्ये परावर्तित ते होणार का? विशाल पाटलांमागे प्रचंड जनसमुदाय दिसत असला तरी म्हणून चंद्रहार पाटलांना तो टफ जाणार का? छत्रपती शाहूंच्या मागे तर प्रश्नच नाही, कोल्हापूरमध्ये प्रचंड गर्दी दिसते, पण राजवाडा सामान्यांसाठी खुला होणार का? या प्रश्नामुळे ह्या गर्दीचं परिवर्तन मतांमध्ये होणार का? काय सांगाल शक्ती प्रदर्शनाविषयी?
हे बघा, सगळ्या निवडणुकांमध्ये, सर्व पातळ्यांच्या निवडणुकांमध्ये उमेदवारी अर्ज भरताना कार्यकर्त्यांना नेणं, शक्ती प्रदर्शन करणं हे सगळीकडे होत असतं. आणि हे का होतं? त्यामुळे दोन तीन उद्देश असतात. पहिला उद्देश म्हणजे वातावरण निर्मिती. होतं कसं की उमेदवाराबरोबर कार्यकर्त्यांचं जाळं आहे, उमेदवाराच्या मागं पक्ष आहे, हे दाखवणं. मुळात कार्यकर्ते सगळे एकत्र आले, कार्यकर्त्यांबरोबर आपण गेलो, मोठी मिरवणूक काढली की एक वातावरण सुरू होतं, वातावरण निर्मिती होत जाते. आणि त्यानंतर होतं कसं की पहिले उमेदवारी अर्ज भरला जातो, त्या उमेदवारी अर्जाबरोबर आपल्या पक्षातल्या आपल्या कार्यकर्त्यांची गर्दी असतेच, आपल्या पक्षाबरोबर जी युती किंवा आघाडीतले पक्ष आहेत त्या पक्षांच्या आघाडीची एक गर्दी असते, त्या कार्यकर्त्या जल्लोष आणणं, कार्यकर्त्यांना जोश आणणं हा त्यातला मुख्यतः भाग आहे. पक्षामधले नाराज काही मंडळी असतात, या नाराज मंडळींची नाराजी दूर करणं, त्यांची मोट बांधणं हा सुद्धा त्याचा मागे उद्देश असतो. हा झाला पक्षीय किंवा राजकीय फोर्सेसचा मुद्दा.
हम्म.
दुसरा एक मुद्दा प्रसन्न त्यात असा असतो की अशी काही टक्के मतं असतात की जिकडं सरशी दिसतीये तिकडं उभी राहणारी मतं असतात, कुंपणावरची मतं आपण ज्याला म्हणतो, ती कुंपणावरची मतं आहेत, त्या मतदारांचा ओढा जो जो निवडून येतोय, जिकडं वातावरण आहे तिकडं जाणं, आणि बरोबर या गर्दीचा फायदा असा होतो, वातावरण निर्मिती होते आणि त्या मागं लोक जातात, ती काही टक्के मतं त्याला मिळू शकतात, त्यामुळे त्या वातावरणाने ओढत येऊ शकतात.
हो. हम्म. हम्म. हम्म.
आता प्रचार तंत्राची काही तंत्र आहेत की निवडणूक कशी खेळली जाते, निवडणूक खेळणारी ही जी मातब्बर मंडळी आहेत, अनुभवी मंडळी आहेत, ही मंडळी करतात काय, ही मंडळी यांना बरोबर माहिती असतं, 20-20 मॅच आता जशा चालू आहेत तशा प्रकारचे हे त्यात पारंगत असतात, कुठल्या ओव्हरला कसं करायचं.
हो. हम्म. हम्म.
आता जर निवडणुकीचा अर्ज भरतानाच वातावरण निर्मिती मोठ्या प्रमाणावर केली आणि वातावरण तापवत नेलं, पहिल्याच दिवशी वातावरण मोठ्या प्रमाणावर तापलं तर पुढं तोच टेम्पो, तेच वातावरण टिकवून ठेवणं अवघड जातं.
हो. बरं. हम्म. हम्म.
म्हणून हळूहळू वातावरण तापवत नेलं जातं आणि ते मतदानापर्यंत नेलं जातं आणि परिवर्तित केलं जातं.
बरं.
प्रश्न जो होता त्या प्रश्नाचं उत्तर असं की ही वातावरण निर्मिती करण्यासाठी कार्यकर्त्यांचं मोहोळ आपल्याकडे आहे हे दाखवण्यासाठी
पण सुनील माळी सर, पश्चिम महाराष्ट्रापुरता आपण समजा बोलायचं म्हटलं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमुख लढतींकडे लक्ष असणार आहेत, पुण्यामध्ये तर बारामतीपासूनच सुरुवात होते, माढा हातकणंगले असेल, कोल्हापूर असेल, सांगली अर्थातच सांगली सुद्धा असेल, खरोखर शक्ती प्रदर्शनामध्ये कोणी आघाडी घेतलेली आहे आणि कुणाचं वारं त्या त्या ठिकाणी वाटतंय सध्या तरी?
हो
शेवटी मतदान हा वेगळा विषय असतो, पण तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
बरोबर. आता इकडच्या आता पुणे आणि परिसरातल्या बाकी निवडणुका बघितल्या तर काही 7 तारखेला आहेत, काही 13 तारखेला आहेत.
हम्म.
आता काहींचे अर्ज आता येत्या आठवड्यात भरण्याची प्रक्रिया चालू होते आहे, म्हणजे ते होत आहेत.
हम्म.
आपण जर पश्चिम महाराष्ट्रातल्या बाकीच्या मतदारांना बघितलं मतदारसंघामध्ये तर त्यांच्याकडे चालू झालेत आणि मोठ्या संख्येने तिथं एकत्र येतात. आता तो ज्या ज्यांचा उल्लेख केला, सांगली म्हणा किंवा या सगळीकडे मोठ्या संख्येने आपल्या कार्य आणि ग्रामीण भागामध्ये या दोन परत भाग आहेत की शहरी भागात आणि ग्रामीण भाग.
हम्म.
ग्रामीण भागात मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांचं शक्तीप्रदर्शन केलं जातंच, तसं आता काही निवडक मतदारसंघामध्ये आपण आता बघतोच आहोत.
हम्म.
पण अजूनही पश्चिम महाराष्ट्रातले जे महत्त्वाचे मतदारसंघ आहेत, पुणे आहे, मावळ आहे, बारामती आहे, हे अजूनही त्यांचे अर्ज भरले जायचे आहेत, ते येत्या आठवड्यात भरले जाणार आहेत.
हम्म.
काही जण 18-19 तारखेला भरणार आहेत, काही जण 24ला भरणार आहेत.
बरं.
तर आपली या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या या भागामध्ये ही प्रक्रिया सुरू होते आहे.
हम्म.
माळी सर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर विश्लेषणासाठी. सध्या जे शक्ती प्रदर्शन दिसतंय ते मतातल्या शक्तीत परावर्तित होईल का हे कळण्यासाठी मात्र आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल. तुर्तास धन्यवाद तुमच्या या विश्लेषणासाठी. दरम्यान कल्याणमध्ये भाजपा आमदाराच्या पत्नीकडून ठाकरेंच्या सेनेचा प्रचार घडल्याची सुद्धा बातमी समोर येते. सुलभा गायकवाडांकडून वैशाली दरेकरांचा प्रचार सुरू आहे. वैशाली दरेकरांच्या प्रचार रथावर सुलभा गायकवाड दिसल्यामुळे मात्र चर्चांना उधाण आलंय. सुलभा गायकवाड या गणपत गायकवाडांच्या पत्नी आहेत आणि वैशाली दरेकरांच्या प्रचार रथावर त्या दिसल्यामुळे वेगळीच चर्चा मात्र नक्की सुरू झाली. त्यामुळे भाजपा आमदाराच्या पत्नीकडून ठाकरेंच्या सेनेचा प्रचार कसा काय असा सवाल विचारला जातोय. काहीच दिवसांपूर्वी दरेकर यांना उमेदवारी जाहीर झाली होती आणि त्यानंतर त्यांनी प्रचारात आघाडी घेत त्यांचा प्रचार रथ सध्या सगळीकडे फिरतोय आणि याच प्रचारादरम्यान सुलभा गायकवाड त्यांच्या जीपवर दिसल्यामुळे, प्रचाराच्या जीपवर दिसल्यामुळे कल्याणच्या आधीच कल्याण आणि ठाण्यामध्ये राजकारण जोरात असताना उमेदवारी घोषित होण्याबद्दल, भाजपनं दावा ठोकण्याबद्दल शिंदेच्या शिवसेनेतल्या अस्वस्थतेच्या पार्श्वभूमीवर हे चित्र मात्र वेगळंच काही सांगून जातं. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी आहेत प्रदीप, आपण त्यांच्याकडे जाऊयात. प्रदीप, हा नेमका काय प्रकार होता, याबद्दल स्वतः सुलभा गायकवाड काय म्हणतात?
तर मलंगगडच्या पायथ्याशी गोरपे गावामध्ये एका मंदिराची यात्रा होती. या यात्रेकरता खासदार संजय राऊत हे तिकडं आलेले आहेत. खासदार संजय राऊत यांच्यासोबत लोकसभेच्या उमेदवार वैशाली दरेकर या सुद्धा आहेत. आपण जर बघितलं तर हेच गोरपे गाव आहे, हे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात येतं. कल्याण पूर्व विधानसंघाचे आमदार आहेत ते भाजपचे आमदार गणपत गायकवाड हे आहेत. त्यामुळे त्यांच्या पत्नींना सुलभा गायकवाड यांना सुद्धा इथे बोलवलं होतं. आपण जर बघितलं तर संजय राऊत असेल, सुलभा गायकवाड असेल आणि वैशाली दरेकर असेल, हे तिघही एका जीप मधल्या दिसल्याने चर्चेला उधाण आलं आहे. त्यांचे जे स्वागत आहे जोरदार झालेलं आहे. आपण जर बघितलं तर नववर्ष स्वागत यात्रामध्ये सुद्धा वैशाली दरेकर आणि सुलभा गायकवाड या एकत्र आल्या होत्या. त्यामुळे सुलभा गायकवाड यांचा वैशाली दरेकरला पाठिंबा आहे का याबाबत प्रश्नचिन्ह आहे. तर याची चर्चा आता सुरू झालेली आहे.
धन्यवाद प्रदीप, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. लोकसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रंगात आलेला असताना ठाकरेंच्या शिवसेनेचं मशाल गीत प्रदर्शित झालेलं आहे. या मशाल गीताचं प्रदर्शन झाल्यानंतर ठाकरेंनी भाजपला इशारा दिलाय, ही मशाल हुकुमशाहीला भस्मसात करेल असंही ठाकरेंनी म्हटलंय. पाहूयात या मशाल गीताची एक झलक आणि त्यावर भाजप नेते आशिष शेलारांनी उपस्थित केलेला खोचक सवाल.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल. शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मशाल चिन्ह हे पोचलेलं आहेच आणि ही मशाल नुसतं एक चिन्ह म्हणून नाही, तर आत्ता जो काय एक सरकार विरुद्धचा असंतोष आहे तो या मशालीच्या रूपाने भडकणार आहे आणि त्याच्यामध्ये ही हुकुमशाही राजवट आणि जुमलेबाजी राजवट जाळून भस्म होईल हा मला आत्मविश्वास आहे. जसं गीत आज मी तुमच्यासमोर सादर केलं तसंच एक मशालीचं नेमकं चित्र, कारण आम्ही एक चित्र केलेलं आहे, ते चित्र आणि हे चित्र याच्यात फरक आहे. हे चित्र आहे ते EVM किंवा मत पत्रिकेवरचं हे चिन्ह आहे आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला आवाहन करतो आहे, सर्व शिवसैनिकांना आवाहन करतो आहे की यापुढे मतदारांसमोर जाताना हे जे चित्र आहे हे चित्र घेऊन जा. याचं कारण आपण जे चित्र केले ते थोडं वेगळं आहे. पुन्हा मतदानाच्या वेळेला या चिन्हात आणि त्या चिन्हामध्ये कुठेही गैरसमज होता कामा नये म्हणून हेच चिन्ह यापुढे प्रचार करताना सर्वांनी वापरावं अशी मी तमाम शिवसैनिकांना आणि महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शिवसेनेचे उमेदवार आहेत तिथे हे चिन्ह वापरावं अशी मी विनंती करतो.
मशाल आहे का तो आईस्क्रीमचा कोन आहे पहिले ते ठरवा, कारण लोकांना आता या गरमीमध्ये आईस्क्रीमचा कोन पाहिजे, मशाल नको. मशाल आणि मशालीची आग आणि त्याची धग याला लोक आता कंटाळतील, फेटाळतील, लात मारतील आणि त्यामुळे मुळामध्ये आता लोकांना आईस्क्रीमचा कोन हवा आहे. त्यामुळे त्यांना माझी विनंती आहे, समसमान दिसतंय त्यामुळे आईस्क्रीमचा कोन म्हणून घ्या, लोक कदाचित त्याला काहीतरी थोडी पसंती देतील.
तिथे अमरावतीमधील प्रचारादरम्यान आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करताना नवनीत राणांनी एक वेगळंच विधान केलं. मोदींची हवा आहे या भ्रमात राहू नका, या फुग्यात राहू नका, जागरूक राहा असा सल्ला त्यांनी दिला. आणि त्यानंतर अवघ्या काही मिनिटातच त्यांनी युटर्न घेतला आणि मोदींची हवा होती आणि राहील असंही म्हटलेलं आहे. बघूयात नवनीत राणा नेमकं म्हणतायत तरी काय.
हे इलेक्शन आपल्याला ग्राम पंचायत सारखे लढा लागते.
त्याच्यापेक्षा भारी पद्धतीने की 12चे 8 पर्यंत आपला जेवढं मतदान आहे ते सगळं बूथवर गेलं पाहिजे आणि सगळं मतदान झालं पाहिजे, त्या पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. जर कोणी फुग्यात राहत असाल की मोदीजीची हवा आहे तर गोष्टी लक्षात ठेवा, 2019 मध्ये एक निर्दलीय, एक इंडिपेंडंट खासदार निवडून आली होती. एवढी मोठी यंत्रणा असूनही सुद्धा एक निर्दलीय व्यक्ती या जिल्ह्यामध्ये झेंडा काढून गेली होती. तर त्या फुग्यात कोणताही कार्यकर्ता राहू नाही की मोदीजींची हवा आहे म्हणून आपण सहज सहज निवडून येऊ. की या देशामध्ये या देशाची जनता, जनतेसोबत जे उमेदवार आहे ते भारतीय जनता पार्टीची एक उमेदवार म्हणून अमरावतीमध्ये आज आम्ही सगळे मोदीजींच्या नावाने लोकांकडे जात आहे, मोदीजींचा नमस्कार सांगताय, मोदीजींचे विकास कामं आम्ही सांगताय आणि पूर्ण देशामध्ये कोणताही ऑपोजिशन व्यक्ती त्यांच्या समोर नाही. तो मोदीजींची हवा हे होती आहे आणि भविष्यात सुद्धा राहणार आहे. देशाची प्रगतीसाठी हे मोदीजी आवश्यक आहे आणि अबकी बार 400 पार आणि मोदीजी परत एकदा 2024 मध्ये हे आमच्या देशाचे प्रधानमंत्री होणार आहे.
आणि याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी छगन आपल्यासोबत आहेत. छगन, असं विधान तर त्यांनी केलेलं आहे, त्यांना बहुधा त्यांना म्हणायचं होतं की जास्त जोर लावून प्रचारामध्ये काम करा, भरवशावर राहू नका की आयता आपल्याला काहीतरी कुणाच्या तरी करिश्म्याचा फायदा मिळेल मोदींच्या, मात्र त्या थेट म्हणून गेल्या की हवाच नाहीये. काय नेमकी चर्चा चालू आहे अमरावतीमध्ये?
प्रसन्न सर, नक्कीच आपण आता नवनीत राणांचं जे वक्तव्य ऐकलेलं आहे, या वक्तव्यामध्ये नवनीत राणांनी आपली भूमिका काही तासातच बदलल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. या अगोदर देखील नवनीत राणा यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना एक टोला लगावलेला होता आणि तो त्यांना देखील खूप भारी पडलेला होता. यावेळी देखील आता त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, खरं तर हे एक दिवसा अगोदर त्यांनी एका प्रचार सभाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या सभेदरम्यान त्यांनी अशा पद्धतीने वक्तव्य केलेलं होतं. त्यांनी त्यामध्ये बोलताना सांगितलंय की आमच्या अमरावती जिल्ह्यातील अचलपूर मतदारसंघाचे जे आमदार आहेत बच्चू कडू, त्यांना एक त्यांनी टोला लगावल्याचं असं म्हटलं जरी असलं तरी मात्र मोदी या नावाचा त्यांनी स्पष्ट उल्लेख घेतला असल्यामुळे अमरावतीमध्ये विविध चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण नवनीत राणांनी कमळ चिन्हावरती आता यावेळी त्या निवडणूक लढवणार आहेत. याआधी त्यांनी राष्ट्रवादी आणि काँग्रेसचा पाठिंबा घेऊन त्या युवा स्वाभिमान पक्षात विजयी झालेल्या होत्या. त्या अगोदर 2014ला त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटांवर निवडणूक लढवली होती, त्यावेळी त्यांचा पराभव झालेला होता. 2019मध्ये त्या अपक्ष म्हणून खासदार झाल्यात आणि यावेळी त्यांनी भाजप या चिन्हावरती आता निवडणूक लढवण्याचा उमेदवारी घेतलेली आहे. आणि आता जर बघितलं तर नवनीत राणा विरुद्ध सर्व पक्ष असा सामना आता अमरावतीमध्ये रंगताना दिसतोय आणि यामध्येच नवनीत राणाचे बेताल वक्तव्य देखील तितकेच समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे.
हो, धन्यवाद छगन तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. एक मात्र नक्की की नवनीत राणा यांना थोडीशी काळजी घ्यावी लागेल, कारण दिवस निवडणुकीचे आहेत आणि एखादं वक्तव्य सुद्धा निवडणुकीचा रंग राग कसा बदलू शकतो याची अनेक उदाहरणं भारतात बघायला मिळालेली आहेत. दरम्यान या प्रचाराच्या धुरळ्यामध्ये वैजापूरच्या प्रचार सभेमध्ये एमआयएमचे असदुद्दीन ओवैसींनी भाजपला एका वेगळ्याच मुद्द्यावर घेरलाय. मोदींनी जेवणाला मुद्दा बनवला अशी टीका ओवैसींनी केली. नेमकं काय म्हणतायत असदुद्दीन ओवैसी, पाहूया.
हमारे देश के प्रधानमंत्री मोदी कह रहे थे खाने को मुद्दा बना दिए, खाने को मुद्दा बना दिए. मीडिया ने रिपोर्ट किया, बोले कि फलां त्योहार में गोश्त नहीं खाना, ठीक है मत खाइए. अगर मैं ये कहूं कि असदुद्दीन ओवैसी रमजान में 30 दिन रोजे रहता, तुम भी नहीं खाना. अगर मैं ये बोला कि मैं 30 दिन रोजे रहता हूं, सुबह 4:45 से दूसरे दिन 6 बजे तक कुछ भी नहीं खाना, 6:30 बजे तक, तो दूसरी जनता बोलेगी क्या पागल है ये, अरे तू रोजा रह रहा, मेरे को क्या करना है, मेरे को खाना है. मगर मोदी जी बोलते नहीं. अब हम मोदी जी से पूछना चाह रहे हैं, चलिए आपने गोश्त की बात की, तो एक अलाना कंपनी है, एक्सपोर्ट कंपनी बीफ की, उन्होंने इनको 5 करोड़ रुपए दिए. मोदी जी की पार्टी को 5 करोड़ रुपए दिए और शिवसेना को भी कुछ शायद 50 का कुछ नंबर है या उनको भी दिए. अब जब शिवसेना पावर में थी बीजेपी के साथ, ये बात मैं हमारे कुरैशी भाइयों के लिए कह रहा हूं, हमारे कुरैशी भाइयों के लिए कह रहा हूं, तो मोदी जी बोलते हैं कि 5 करोड़ मैं ले सकता हूं गोश्त की कंपनी से, तू दुकान नहीं खोलना, मेरे जेब में 5 करोड़ आएंगे, तेरे जेब में 50 रुपए नहीं आना चाहिए. बताओ मोदी जी, ये सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास है.
प्रचार सुरू आहे, निवडणुकीची रंगत वाढत चाललेली आहे, सगळं खरं आहे. मात्र काही असे मुद्दे आहेत की जे राज्याच्या समोर आव असून उभे आहेत आणि थेट तुमच्या आमच्या आयुष्याशी संबंधित आहे. ज्यातला एक मुद्दा म्हणजे एकीकडे दुष्काळ आणि दुसरीकडे वाढतं तापमान सुद्धा. मात्र या दोन्ही मुद्द्यांकडे राजकीय नेत्यांचं किंवा त्यांच्या जाहीरनाम्यांचं लक्ष गेलेलं नाही. कार्यकर्त्यांची तर बातच सोडा. नेते प्रचारात आहेत, जनता दुष्काळात आहेत, अशी ही स्थिती आहे. धरणांनी तळ गाठलाय, शेतीचं सोडा पण पिण्याच्या पाण्यासाठी जनता वणवण फिरते. आणि याबद्दल पुढारी न्यूजनं जेव्हा आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा समोर काय आलं तुम्ही पहा.
शेतकऱ्यांसाठी कोणी महाराष्ट्रामधून बोलायला तयार नाही. फक्त आपण सत्तेच्या खुर्च्यांवर कसं बसू शकतो यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केलेले आहेत.
नाही, कोणीच इकडे फिरकत नाही सर, कारण त्यांनी बी इकडे शेतकऱ्याच्या खेड्यामध्ये जे मला इकडे आपलं जनावर आहे, पाणी आहे, हे प्रश्न भरपूर असते गावामध्ये, तर त्यांचं यांच्याकडे कोण्याच नेत्याचं लक्ष नाही.
ते कचरा नाही, ते निवडून आले की ते मग ते इथे धन कुणीकडे चालले त्याचं ठेपा नाही. इतके कमवून बसते ते मुनिमच खाते वावर ते पारसी लोकांनी. ह्या लोकांचं काय खरं हो? हे आपल्याला खायला बसलेले आहे. निवडणूक यायचे आणि ते त्याच्या टीका करते आणि ते त्या एका ताटात बसून जेवते हे लोक. आणि आपल्यावर तो माल तो त्याची निंदा करीत होता बाबा, काही नाही निंदा करीत, ते एक आहे फक्त हे मराठी लोकांना खाते ते.
त्यामुळे इकडचं कोण, तिथलं कोण, बाहेरून कोण आलं, इथून बाहेर कोण गेलं, कोण मूळचं घरातलं, कोण काय खातंय, कोण कुणाची जात काय, या सगळ्या मुद्द्यांवरती बोलत असताना दुष्काळासारख्या मुद्द्यावर मात्र कुणाच्याही प्रचारात मुद्दा येत नाहीये. खास करून जी मंडळी स्वतःला शेतकऱ्यांची पोरं म्हणून घेतात, ग्रामीण भागातलं राजकारण करतात, मात्र दुष्काळाचं चित्र आम्ही थोड्या प्रमाणात का होईना दाखवायचा प्रयत्न केला. आणि यावरच आम्ही जाणून घेतलंय मत पर्यावरण तज्ज्ञ आणि दुष्काळ असेल किंवा विकासाच्या विविध मुद्द्यांबद्दल जे अभ्यास करतात असे अभ्यासक अतुल देऊळगावकर काय म्हणतायत ते दुष्काळ हा अजेंडा का होऊ शकत नाहीये आजच्या राजकारणात, अतुल देऊळगावकर काय सांगतायत पाहूया.
जर लोकांनी एखाद्या प्रश्नाचा रेटा लावला, त्यामागं खूप मोठं बळ लावलं जे लावायला पाहिजे. उदाहरणार्थ मराठवाड्यामध्ये अजूनही दररोज 3 शेतकरी आत्महत्या करतात. तर शेतीचे जे प्रश्न आहेत, बेकारीचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न जर जोरात लावले आणि उमेदवारांना बोलायला लावलं की तुम्ही याविषयी काय विचार करता, जे इतर प्रगत देशात होताना दिसतं की सगळे उमेदवार एकत्र बसा आणि आम्हाला सांगा की आमच्या शहराचे हे प्रश्न आहेत, पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे. लातूरमध्ये दर 8 दिवसाला एकदा पाणी येतं, औरंगाबादला 8 ते 10 दिवसाला येतं, जालन्यामध्ये महिन्याला एकदा पाणी येतं. ही परिस्थिती का?
राज्यामध्ये कुणाच्या कुठे निवडणुका कशा प्रकारे लागलेल्या आहेत, कुणाच्या विरोधात कोण उभं ठाकलेलं आहे, लढती कशात, हे सगळं आपल्याला माहीत असेल आणि तोंडपाठ सुद्धा झालं असेल, कारण रोज ते पेपरमध्ये येते, चॅनलवाले आम्ही सगळे दाखवतोय. मात्र धरणातील पाणीसाठा कुठे आहे जो शेवटी तुमच्या नळ्यातल्या पाण्याच्या प्रमाणावर सुद्धा परिणाम करतो, ते पाहण्यासाठी तुम्हाला ही विभागवार पाणीसाठ्याची ही बातमी तुमच्या लक्षात यावी लागेल आणि ती आकडेवारी लक्षात यावी लागेल. पाहूया.
महाराष्ट्रातल्या विभागवार पाणीसाठ्यावर एक नजर टाकूया. नागपूर विभागात एकूण 383 धरणं आहेत. उपलब्ध पाणीसाठा आहे 44.21%. गेल्या वर्षी आजच्या तारखेला 27.67% पाणीसाठा होता. अमरावतीमध्ये एकूण 261 धरणं आहेत. 46.31% पाणी आहे. गेल्या वर्षी हा आकडा होता 51.59%. औरंगाबाद विभागात 920 धरणं आहेत. उपलब्ध पाणीसाठा आहे 16.49%. गेल्या वर्षी हे प्रमाण होतं 42.08%.
नाशिक विभागात 537 धरणं आहेत. उपलब्ध पाणीसाठा आहे 34.76%. गेल्या वर्षी 49.19% पाणीसाठा होता. पुणे विभागात 720 धरणं आहेत. 31.06% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीचा साठा होता 38.71%. कोकण विभागात 173 धरणं आहेत. 46.66% पाणीसाठा आहे. गेल्या वर्षीचा साठा होता 48.04%. तर एकूण राज्यात 2994 धरणं आहेत. त्यामध्ये 33.33% पाणीसाठा सध्या आहे. गेल्या वर्षी हे प्रमाण होतं 41.65%.
आणि या पाणी साठ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात कुठे आणि किती प्रमाणात टँकरनं पाणी पुरवठा होतोय तेही पाहूया.
कुठल्या जिल्ह्यात सध्या किती टँकरनी पाणीपुरवठा होतोय बघूया. नाशिक जिल्ह्यातल्या 696 गावं आणि वाड्यांवर तब्बल 238 टँकरच्या 492 फेऱ्या होत आहेत. बीड जिल्ह्यात पाणीपुरवठ्यासाठी 148 वाड्यांसह 185 गावांमध्ये 226 टँकरच्या माध्यमातून 531 फेऱ्या सुरू आहेत. सांगलीच्या जत आणि आटपाडी तालुक्याला 64 टँकरनी पाणीपुरवठा सुरू आहे. धुळे जिल्ह्यात 7 गावांमध्ये सध्या टँकरनं पाणीपुरवठा करण्यात येतोय.
त्यामुळे पुढच्या वेळी तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या घरासमोर जर का कोणी उमेदवार आला, राजकीय पक्षाचा प्रचार चालू असेल आणि कदाचित तुम्हाला बोलता आलं तर हे प्रश्न नक्की विचारा की बाकी सगळे प्रश्न खरे आहेत, मात्र माझ्या घरातल्या नळातल्या पाण्याचं काय, आमच्या मोहल्ल्यातल्या, आमच्या गल्लीतल्या, आमच्या वस्तीतल्या पाण्याचं काय, हा प्रश्न मात्र विसरू नका. आणि या मुद्द्यासह मुद्दा लोकसभेच्या या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा pudhari news.